सखी ए सखी
तुझे नि माझे नाते चंचल कधी ऊन तर कधी सावली.
तू मला बोलवलंस आई?
मला आई म्हणायचं नाही. मला या घरात काय म्हणतात?
सरकार सरकार गाडी रेडी आहे.
तू हे सांगायला बोलवलंस?
ते फोटो झालेत त्यातला कुठला तरी एक पसंत कर.
जरी पटेना तरी तुटेना का ओढ ही दोघांमधली?
हो.
मला वाटलं माझ्या बर्थडे साठी तू
वयात आलेल्या मुलीच्या फक्त लग्नाचा विचार करायचा असतो.
हजारदा सांगितलंय हे असं लग्न करणार नाहीये मी.
मग काय तुझं स्वयंवर रचू?
गुड आयडिया सरकार. आता तर मी स्वयंवरच करणार. त्या निमित्ताने तरी तुम्ही माझ्याकडे लक्ष द्याल.
पण तुझ्या स्वयंवरातला वर मात्र मीच निवडणार मीच निवडणार.
रंग बदलती जेव्हा नाती कळेना कुठले द्यावे ना.
तुझं लग्न झालंय?
माझ्याशी कोण लग्न करणार?
करणार. या घरची एकमेव वारसदार सखी.
हरिदा जिंकून प्रेमाचा लपंडाव लपंडाव लपंडाव.
नवी मालिका लवकरच स्टार प्रवाहवर.